नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. अतिशय धक्कादायक अशी बातमी आपल्या चॅनलच्या हाती लागलेली आहे. चक्क ॲनेस्थेशियाचे इंजेक्शन देऊन जनावरे बेशुद्ध करून घेऊन जात आहे, तेही पिकअप या गाडीने. अशी माहिती आपल्याला तेथील रहिवासी व्यक्तींमार्फतच मिळालेली आहे. सर्वात भयंकर बाब अशी, जे इंजेक्शन आणि ज्या औषधामार्फत या जनावरांना बेशुद्ध केल्या जात आहे ते औषध सध्या वसंतनगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. आता घटना काय, ही संपूर्ण माहिती, घटनास्थळ कोणते याबाबत आपण जे तेथील रहिवासी आहे, ज्यांच्या जनावरं, ज्यांच्या गायी चोरी गेलेल्या आहेत त्यांच्या मार्फतच संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. दादा, तुझं नाव सांग.
माझं नाव अजिंक्य भुजंगराव जाधव आहे. मी कदम लेआउट श्रीरामपूर येथील रहिवासी आहे.
बर, आता आम्हाला अशी प्राथमिक माहिती मिळाली की जवळपास सात ते आठ जनावरं घेऊन गेले आणि जवळपास पाच ते सहा गायी ह्या बेशुद्ध अवस्थेत होत्या. आता ही घटना आज दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी सहा वाजता उघडकीस आली. नेमकं संपूर्ण घटनाक्रम काय, यामधले चोरटे व्यक्ती कोण, तुम्हाला नेमकं काय माहीत आहे, जनावरं बाहेर काय करत होती, आता हे संपूर्ण प्रश्नाबाबत आम्हाला स्पष्टीकरण द्या.
दादा, आपण जसं आमचं सकाळी दूध काढायचं, जे आमचं दुधाकडं व्यवसाय असल्याकारणानं आम्ही सकाळी सहा वाजता दूध काढायला चाललो होतो. तर सकाळी सहा वाजता जात असताना आम्हाला ग्राउंडमध्ये आपल्या कोट्या लागूनच एक ग्राउंड आहे, तिथं गाई म्हणजे पडून दिसलेल्या होत्या, पण आपण तेवढं काही त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं.
हम्म.
पण थोड्या वेळानं आम्ही जसं दूध काढून वापस घरी चाललो होतो, त्याच्यानंतर आम्हाला गाईचं तपासणी करण्यात आली. त्याच्यानंतर आम्ही पाहिलं की तिला इंजेक्शन वगैरे कशाचे लागून आहेत, तर त्याच्या पायाला इंजेक्शन लागून होते.
हम्म.
तर आम्ही इंजेक्शन इकडे तिकडे आणखीन तपासणी केल्यानंतर तिथे एक बॉटल सापडली, जे अनेस्थेशियाची बॉटल होती.
हम्म.
नंतर मग आम्ही डॉक्टरला वगैरे बोलवलं. डॉक्टरला वगैरे बोलवल्यानंतर त्यानं ते काय दोन दोन इंजेक्शन प्रत्येक गाईला दिले आणि त्यानं सांगितलं की हे अनेस्थेशियाने याला बेहोश करण्यात आलं होतं.
बापरे.
तर ते झाल्यानंतर मग त्यानं सांगितलं की हे तुमचा चोरीचा कट होता म्हणून हा, पण याच्या पहिले याच्या पहिले ही पहिलीच घटना नस नसून ही तिसरी घटना आहे.
हम्म.
याच्या पहिले आम्हाला दोन वेळा ते आढळले होते, पण आम्ही तिथपर्यंत पोच पोचोच तर ते तिथून निघून गेलेत. त्याच्यानंतर मग आम्ही काल आम्हाला न कळत झालेलं होतं हे काय झालं ते आम्हाला नंतर माहीतच नाही किती वाजता झालं ते. नंतर आम्ही पाहिलं सगळं, तर ते सगळं आता ते डॉक्टरनं सांगितलं की इथे येऊन तक्रार द्या, तर आम्ही तक्रार देण्यासाठी इथं वसंतनगरला आलेला.
बरं, जी बॉटल वगैरे आहे ते सद्यस्थितीमध्ये वसंतनगर येथे जमा केली आहे का तुम्ही?
हां, वसंतनगर पोलीस स्टेशनला जमा केलेली आहे.
बरं बरं, पोलीस स्टेशनमार्फत तुम्हाला काय सांगण्यात आलं नेमकं या विषयाबाबत?
ते आता त्यानं सांगितले की म्हणजे अशी अशी गाडी राहू शकते, इतके जण राहू शकते, त्याच्याकडं हत्यार वगैरे काही राहू शकतील.
हम्म.
त्याच्यानंतर आता ते येऊ राहिले तिथे, तक्रार आम्ही नोंदवली, तिथे येऊन C C T V camera ते चेक करणार आहे.
ज्याप्रमाणे आपण बघत आहे की आपल्या पुसद शहरासह तालुक्यामध्ये जे जनावर चोरीच्या घटनेत वाढ होत आहे बरं, आणि ही खूप चिंतेची बाब आहे. ज्याप्रमाणे आपलं पुसद शहरातील जे श्रीरामपूर भाग अगदी जवळचाच भाग आहे आणि त्यामध्येच जनावरांना जे बेशुद्धीचे इंजेक्शन देऊन एक प्रकारे त्यांना चोरून नेण्याचा प्रकारच आता सद्यस्थितीमध्ये उघड झालेला आहे आणि ही खूप भयावह बाब आहे, चिंतेची बाब आहे. जवळपास सात ते आठ जनावरं चोरून नेले असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि पाच ते सहा जनावरं अद्यापही तेथेच बेशुद्ध अवस्थेमध्ये आपल्याला आढळून आलेले आहे. आपणही घटनास्थळी गेलो होतो, ते संपूर्ण बॉटल सद्यस्थितीमध्ये वसंतनगर पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आलेली आहे. लवकरच या विषयासंदर्भात आणखीही पोलिसांमार्फत माहिती घेण्याचा प्रयत्न करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.